नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. या ठिकाणी आपण तीन वर्षापूर्वी या ठिकाणी बोर घेतलेला आहे. तर त्यावेळेस आपण एकशे पासष्ट फुटावर आपल्याला पाणी लागलं होतं, थोडं वीस पंचवीस फूट वाहिलं होतं. या ठिकाणी आपण हा तीनशे पासष्ट फूट बोर घेतला होता, पण गेल्या दोन वर्षांपासून अति पाऊस पडू लागला. हा जो बोर आहे आपला पूर्ण भर प-, पावसाळ्यात सुद्धा एक तासाच्या वर चालत नव्हता, पण आपण गेल्या चार वर्षांपासून S R T पद्धतीने या ठिकाणी शेती करीत असल्यामुळं आज या दोन वर्षामध्ये जेवढा बी आपला पाऊस पडला असेल तेवढा पाऊस आपल्या या जमिनीत मुरलेला आहे. ही जमीन आपली अशी सचित्र बनलेली आहे. आज आपल्या ह्या बोरचं, अ, चोवीस तास पाणी निघत नाही. आता जेव्हा लाईन येईल तेव्हा बटन दाबायचं, त्याच्यानंतर जेव्हा लाईन जाईल तेव्हाच हा बो बोर बंद होत असतो. आपलं एस आर टीचं हे पीक पण किती चांगल्या प्रकारचे या ठिकाणी कपाशी आहे, तूर आहे, कपाशीची साय हे पण बघू शकता, क्वालिटी बघू शकता कायऱ्यांची, हे पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मागील वर्षीचे आपले जे जुने अवशेष आहे या ठिकाणी आपण तुरीची लागवड केली होती. हे तुरीचे मुळं पण तसेच आहे. या क्षेत्रामध्ये आपण कपाशी प्लस तूर हे पीक घेतलेलं आहे. पहिल्या वेचणीमध्ये आपल्याला कपाशीचं पाच क्विंटलचं उत्पादन आलेलं आहे. आपला हा एक एकरचा प्लॉट आहे. अजून आपल्याला सात क्विंटल जरी उत्पादन मिळालं तरी आपण याच्यामध्ये खुश आहे. आणि परत आपलं हे तुरीचं उत्पादन वेगळं मिळणार आहे आपल्याला. याच्यामधून आपल्याला आठ ते दहा क्विंटल तुरीचं उत्पादन सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. आता या ठिकाणी आपण तुम्हाला पहिल्या बोरचं आपण तिथं हे दाखवलेलं आहे प्रात्यक्षिक की तिथं आपलं जिथं पा अर्धा तास एक घंटा मोटर चालू होती ती तिथं आज दिवसभर चालते. आणि याच क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी हा जो बोर आहे हा पाचशे फूट घेतलेला आहे आपण. हे जे पांढरं पांढरं दिसतंय हे पाचशे फूट बोरमध्ये आ-, पाणी आलेलं आहे बघा, की पूर्वी याला अजिबात पाणी नव्हतं. प्रत्यक्ष आता हे बघू शकता याच्यात पाणी नाही आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकतो, हे बघा किती पाचशे फूट बोर आहे साहेबा. आवाज येतो का?
हो.
आता हे बघा, आता माझी हाईट किती आहे बघा, पाच साडेपाच फूट. आता हे साडेपाच फूट बरं का, आणि हे जवळपास तीन चार फूट धरा, फक्त नऊ फूट आठ नऊ फूट हा बोर आपला रिकामा आहे. आता पाचशे फूट जवळपास आता हे पाणी आलेलं आहे. हे प्रत्यक्ष हा एस आर टीचा चमत्कार आहे. आज फेल गेलेले दोन्ही बोर माझे आज एस आर टीमुळं जिवंत झालेले आहे आणि हा सर्व चमत्कार एस आर टीचा आहे. आणि आदरणीय कृषी रत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा त्यांचा तंत्रानुसार आपण शेती करत असल्यामुळं मला हा बेनिफिट झालेला आहे. आज तुम्ही पीक पण आमचं बघू शकता, असं सुंदर आलेलं आहे. कपाशी पण या ठिकाणी बघू शकता. नांगरणीचे जे आपण दरवर्षी जमिनीवर अत्याचार करतो ते थांबवा आणि एस आर टी पद्धतीने विना नांगरणीची शेतीला सुरुवात करा, त्यातच आपलं भलं आहे. नाही तर आपण कितीही खर्च केला तर आपल्याला एकही रुपया शेतीमधून उरत नाही.
S R T केंद्रधारकांचे नाव, जिल्हा आणि त्यांचे फोन नंबर दिले आहेत. नोंदणीसाठी कृपया आपल्या जवळच्या केंद्राशी संपर्क साधा. धन्यवाद.